तर मंडळी, नागपूरमध्ये आहे आणि आपण सावजी चिकन खाणार आणि असं तर होणारच नाही आहे. सो मी आज आलेली आहे शंकर सावजी या ठिकाणी आणि मला वाटत होतं की नागपूरमध्ये आल्यानंतर मी काय काय एक्सप्लोअर करावं, बट जास्त तर काही होणार नाही आहे. बट हे फेमस आहे आणि ऑफकोर्स मला जास्त तिखट आवडतं. मला एका फ्रेंडनी चॅलेंज दिलं होतं की तू सावजी चिकन खाऊ शकते का, तर मी म्हटलं येस, मी खाऊ शकते. तर आज तो चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलेला आहे. आणि हां, तर नागपूरचं मी पहिल्यांदा काहीतरी ट्राय करते आहे इतक्या वर्षानंतर. सो let's see काय एक्सपिरियन्स असणार आहे माझा.
आयुष्यात पहिल्यांदा मी हे किमा कलेजी का खिमा कलेजी ट्राय करणार आहे, तर बघू माझा अनुभव कसा असेल. मी एक्साइटेड तर तशी नाही आहे फार.
तरी माझ्याकडे आलेले आहे एक सावजी चिकन आणि एक किमा कलेजी. किमा कलेजी म्हणजे काय, तर मी आत्तापर्यंत आयुष्यात एकदाही खाल्लेलं नाही आहे, कधीच नाही. तर मी आज फर्स्ट टाइम एव्हर ट्राय करणार आहे. सो I hope माझा एक म्हणजे I hope मला ते आवडेल. आणि हे चिकन ऑफकोर्स मला आवडणार आहे, एकदम टेम्पटिंग दिसतंय. Let's see कसं आहे. ये ट्राय करूया. मी वाढून घेते एकदा. सगळ्यात आधी काय घेऊ? खिमा कलेजी. मी फक्त एक घास ट्राय करेल खिमा कलेजीचा आणि त्यानंतर चिकन. वाव, बापरे, पीसेस तर खूप मोठे मोठे आहेत. <laughs> मी एवढं खाणार आहे का नक्की? I don't know, but me try करते. लॉट्स ऑफ कांदा, लेमन. मी असा काढला आणि let's try first of all keema कलेजी, जे मी आयुष्यात कधीच खाल्लेलं नाही आहे. I don't know कसं असेल. छान आहे, तिखट आहे, तिखट. ठीक आहे, चिकन खाऊन बघते. पीस तर काय तुटायला तयार नाही वाटतं. एकदा ग्रेव्हीच खाऊन बघूया. बापरे, भन्नाट तिखट आहे, एकदम खतरनाक टेस्ट आहे म्हणजे खतरनाक लेवलचा.
ही असली तंगडी मी कधी बघितलीच नाही, एवढी स्लिम ट्रिम. इथल्या कोंबड्या पण वेगळ्या आहे माहिती का. मस्त आहे, खूप मस्त आहे जेवण.
सावजी चिकन हे ॲक्च्युली फेमस असल्यामुळे म्हटलं आपण एक वेळा ट्राय करावं आणि खरंच अप टू the mark आहे. जर आपण कधी नागपूर साईडला आलो तर एक वेळा ही डिश ट्राय करायला हरकत नाही आहे, कारण एकतर त्याचा जो फ्लेवर आहे, ऑलरेडी मी मराठवाडा साईडचे विदर्भाचा टेस्ट मला आधीपासून माहिती आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीची चव मला आधीपासून मी मिस करत होते, म्हणून मला हे तर भारी वाटलं. पण तुम्ही जर कधी गेला नागपूरला तर नक्की एक वेळा ट्राय करा. माझं जेवण करून झालं होतं, बिल पे करत असताना मी ओपन किचन बघितलं आणि म्हटलं चला फेरफटका मारूया.
ही ग्रेव्ही आहे का? वेगवेगळी ग्रेव्ही आहे.
हा, फुलची वेगळी आहे, चिकनची वेगळी आहे,
अच्छा, ही काय, हे रस, तिखट रस्सा?
नाही, तिखट नाही.
अच्छा,
सर्व याचे अलग अलग ग्रेव्ही राहते.
ग्रेव्ही आहे. ओके, हां, अच्छा,
मटनची वेगळी राहते, फुलची वेगळी राहते, बस या चिकनची वेगळी.
चिकनची वेगळी, मटनची वेगवेगळ्या ग्रेव्ही.
आणि हे असे ड्रायमध्ये राहते यांना मग मसाला.
हां, ओके, हे ड्रायमध्ये बनवलेलं.
हा एक गोल राहते, पहिले टाकून त्या ग्रेव्हीमध्ये हे करतात पहिले.
हां, ओके, हे भेजा आहे मंडळी. ओके, <laughs> किमा कलेजी. तर मंडळी या ठिकाणी ना खूप सारे कोंबड्या आहेत. मी तर इतक्या मोठ्या कोंबड्या कधी बघितल्याच नाही. कोंबड्या का कोंबडी मला नाही माहिती. ओके, कोंबडा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कोंबड्या आहे या ठिकाणी. हा तर कसला मोठा आहे बाबा, किलोचा आहे, 5 किलोचा. तो पण मोठा आहे, हे पण मोठा आहे. सगळ्यांना केज मध्ये बांधून ठेवले. ह्यांची ना अशी खूप मोठमोठी फायटिंग होते म्हणे.
तर मध्य प्रदेशवरून नागपूरला आले आणि आज संध्याकाळी माझी बस आहे पुन्हा नाशिकला येण्यासाठी. तर मी आज हा शूट इथेच थांबवणार आहे आणि थेट आता नाशिकला जाऊनच शूट करणार आहे. सो मंडळी, कसा व्हिडिओ वाटला नक्की कळवा. भेटूया आपल्या घरातल्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत काळजी घ्या.